नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर शहरात बंजारा समाजाने आज रस्ता रोको आंदोलन केले होते. विनोद आडे यांचा आज 10 तारखेला सहावा दिवस होता. परभणी जिल्ह्याचे खासदार संजय उर्फ बंडू जाधव यांनी उपोषणाला समर्थन देऊन काय सांगितले पहा. तसेच बाहेर जिल्ह्यातील माजी आमदार खासदारांनी येऊन समर्थन दिले, पण जिंतूर सेलू विधानसभेचे आमदार, परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री यांनी भेट न दिल्याने बंजारा समाजात नाराजगी व्यक्त केलेली दिसून येत आहे. विनोद आडे उपोषणकर्ते यांचा उपोषण सोडविण्यासाठी परभणी जिल्ह्याचे उपजिल्हाधिकारी, जिंतूरचे DYSP, तहसीलदार यांनी येऊन आज उपोषणकर्ते यांना तुमची मागणी सरकारपर्यंत पोहोचवू असे सांगण्यात आले. आज 3 वाजता उपोषण सोडवण्यात आले. आज आपण सर्व काही या बातमीच्या माध्यमातून पाहणार आहोत. बातमी आवडल्यास सबस्क्राईब, लाईक करून आपले मत कमेंटमध्ये सांगा.
बुजरेपण, बुजरेपण म्हणजे काई? लाज. तम जर देखते हो, हम 10 वर्षेती जसो हमा पर प्रांतीय प्रभाव पडो, हमार बाई मनक्या हमार जे घुंगटो येतो, घुंगटो वटानतानी माथे पर लेलदी। पण आज सुद्धा तम जर खानदेशे माई जर गे, तो हमार बाई मनक्या घुंगटो आते माहित। चवथ वात, सामाजिक मागासलेपण आजपर्यंत गोरमाटी सारू जत्राही आयोग लागू वेच, प्रत्येक आयोगेर केणो छ। अतराच कोनी तो राष्ट्रीय लोकसेवा आयोग सुद्धा हमेन हनू कच, ये सामाजिक मागासलेपण छ। ही एगो, ये जर पाची वाते ये निकष हम जर पूर्ण करते विया, तो हम ST आरक्षण मळावास लायबल छेचा काई? सरकार मायबापेन एक विनंती छ, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब, आपणास विनंती आहे की या समाजाची मागणी आपण लक्षात घेऊन तात्काळ आपण शासन प्रशासन लेवलवरती एक मोठी बैठक बोलवून या समाजाला ST आरक्षण लागू करण्यासाठी आपण केंद्र शासनाकडे शिफारस करावी, एवढीच आमची मागणी आहे. या तमार जास्त वेळ लेवाळो कोनी। ये रस्ता रोको वास तम भरभरन ताणी आय आणि आयवाळे काळेम सुद्धा आपणेन घणो मोठो लढा लढेर छ। ई उपोषण फक्त मर्यादित छेनी। आपणेन जिल्हा पर जायचं, विभागेर जायचं, आपणेन दिल्ली सुद्धा काबीज करू लागेलो छ। जे जे टाइमेन हाक दिया, वो वो टाइमे तम हनूच उभे रियो, आतरी अपेक्षा करू छूं, थांबू छूं। जय गोर, जय सेवालाल।
हमारे ज्येष्ठ नेता हरिभाऊजी राठोड आणि सेती मोठे तम जो तांडे माईती नान्या मोठे सारी एन मळन आये वे, मारे नानके मोठे सगा सेण गणगोत भाई बहन माता आणि मित्र हो, तमने आत्माराम जाधव जय सेवालाल।
त्या गॅजेटनुसार त्यांनी हैदराबाद गॅजेटनुसार मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि हा बंजारा समाज गेल्या कित्येक वर्षापासून संघर्ष करतोय आणि त्या संघर्षाची चाहूल आताच आपल्याला विकास भाऊंनी सांगितले की बंजारा समाज ST कॅटेगरीमध्ये का मोडतो, कसा मोडतो, यासाठी गेले आम्ही कित्येक वर्षापूर्वी, आपल्याला कदाचित काही जे जुने कार्यकर्ते असतील त्यांना आठवत असेल की 4 जानेवारी 2014 रोजी आम्ही मुंबईमध्ये पत्रकार परिषद घेऊन
हे सारी वाते सविस्तर केम आवाळी छ। आपण सांभळा कोनी तो समजावा कोनी, आणि समजावा कोनी तो काई आपण पदरे पाडतो आहोत।
झालेलं आहे. उपोषणकर्ते आणि सर्व समाज बांधवांतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत. खरं म्हणजे आपण ज्या मुद्द्यावर होतो तो मुद्दा होता हैदराबाद गॅजेट. आज हैदराबाद गॅजेट ज्या समाजाला लागू झाला त्या समाजाचं आम्ही अभिनंदन करतो, कारण त्याही समाजाने खूप मोठा संघर्ष केलेला आहे. परंतु आमचा संघर्ष हा कित्येक वर्षांपासून हा नेता इथं बसलेला आहे. तुम्ही काय दखल घेतली त्यांची, काय कारवाई केली, काय बैठका घेतल्या? अहो, हा जो मोर्चा आहे, इथं जे जमलेले बांधव आहेत आमचे, हे आज फक्त की या जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर आतापर्यंत आलेल्या नाहीये तिथं. अहो ताई, बाबा येऊन गेले असं मला माहित झालं, परंतु तुमचा नाही, परंतु आम्ही संयमाने घेतो. आता तुम्ही बघितलं, ॲम्ब्युलन्स गेली तर किती एका मिनिटात या आम्हाला हलक्यात घेऊ नका, दुसऱ्यांना देत असेल किती द्या, आम्हाला पळता भुई कमी सोडणार नाही आम्ही. हा समाज आता पेटून उठलेला आहे आणि माझी समाजाला पण विनंती आहे, समाज बांधवांनो, अरे हा समाज एक आहे, आमचा देव एक आहे, आमची बोली भाषा एक आहे, आमचा झेंडा पण एक असला पाहिजे. अरे माझी बंजारा टायगर संघटना, गोर सेना, सगळ्या संघटना आपल्या घरात ठेवा.
सेवालाल महाराज की। विनोद आडे मालेगावकर गेल्या 6 दिवसापासून या ठिकाणी समाजाच्या महत्त्वाच्या मागणीसाठी लढा देतोय. त्याचं समर्थन करण्यासाठी आपण या ठिकाणी सगळेजण आलो. भीक नको पण कुत्रा आवर म्हणण्याची वेळ आता आपल्यावर आलेली आहे. आपण काही दान मागत नाहीयेत, आपण आपला हक्क मागतो. एकाच माईचे दोन लेकरं, एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय, असं कसं होऊ शकतं? इकडं हैदराबाद गॅजेटमध्ये जर त्या भागामधल्या आपल्या समाजाला STचं आरक्षण मिळत असेल, तर मग आम्ही त्याच्यापासून वंचित का?
कारण आम्ही देखील पूर्वी हैदराबादमध्येच होतो. मग मराठा समाज असो का ह्या राज्यात राहणारा, मराठवाड्यात राहणारा प्रत्येक समाज हा पूर्वी हैदराबादमध्ये आपल्या त्या निजाम काळामध्ये आपण त्या विभागात जे काही नियम हैदराबाद गॅजेटमध्ये त्या विभागात आपण असताना आपल्याला लागू होते, तेच नियम निकष आपल्याला ह्या महाराष्ट्रात आल्यानंतर सुद्धा लागू राहायला पाहिजेत, ही वस्तुस्थिती आहे, परंतु ती अंतिम झालेली नाही. पण आज विनोद आडेच्या रूपानं मला वाटतं की समाज जागृत झालाय, आपल्या मनाला हरकत नाही. ही विनोद आडे हा एकटा लढत नाहीये, हे लक्षात ठेवा. विनोद आडे म्हणजे हा बंजारा समाज लढतो, हे लक्षात ठेवा सगळेजण. नाही तर आमचं काय झालंय, शिवाजी महाराज सगळ्याला जन्माला यावं वाटतात, पण शेजाऱ्याच्या घरात, आपल्या नको. त्यामुळे आपण सगळ्यांनी भूमिका आता एक घेतली पाहिजे की विनोद आडे हा लढतोय, की विनोद आडे नाही लढत, मी लढतोय. जोपर्यंत ही मी उराशी भावना बाळगणार नाही, तोपर्यंत लढा यशस्वी होणार नाही. आणि म्हणून बंजारा समाजाला एसटी मध्ये समाविष्ट करावं. ज्या हैदराबाद गॅजेटमध्ये हैदराबाद विभागातल्या बंजारा समाजाला ज्या सवलती लागू आहेत, त्या सवलती महाराष्ट्रातल्या बंजारा समाजाला सुद्धा मिळाव्या, ही मुख्य मागणी घेऊन विनोद आडे या ठिकाणी प्राणांतिक उपोषण करतायत गेल्या 6 दिवसापासून. मला आयडिया नव्हती, मी गणपतीच्या दुसऱ्या दिवशी इथूनच मी दिल्लीला गेलो मतदानासाठी. इथं गर्दा भरपूर होता, मला वाटलं काही समाजाचा कार्यक्रम चालू असेल म्हणून मी थांबलो नाही. आणि रात्री मी 12 वाजता आलो. मला आता कळालं सकाळी साईचा ह्याचा सगळ्याचे फोन आले विठ्ठलचा की असं असं आंदोलन चालू आहे आणि तुम्हाला यावं लागतं. मी म्हणलं हा, मग आता आलो. शेवटी लढा हे समाजाचा आहे, कोण्या व्यक्तीचा नाही. आणि कोण्या व्यक्तीच्या विरोधात नाहीये, कोण्या पक्षाच्या विरोधात नाहीये, कोणाच्या विरोधात, हा सरकारच्या विरोधात लढा आहे. आणि कारण सरकार त्या सत्तेमध्ये बसलेल्या सरकारचं कर्तव्य आहे की त्यांनी लोकांच्या समस्या सोडवणं, लोकांची मागणी काय आहे ते बघून घेणं आणि त्याच्यावर न्याय करणं ही सरकारची जबाबदारी असते आणि ती सरकारनं पार पाडावी यासाठी सगळा समाज एकवटलाय. मी समाजातल्या सर्व बंधू भगिनींचं मनपूर्वक स्वागत करतो, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुम्हाला खात्री देतो की येणाऱ्या अधिवेशनामध्ये लोकसभेमध्ये सुद्धा तुमच्या समाजाच्या बाबतीतला आवाज उठवण्याची जबाबदारी ती माझी असेल, हे आपल्याला आवर्जून सांगतो. आता आम्ही मुख्यमंत्र्याला देखील पत्र लिहितोय, आम्ही टाईप करून आणले, मी सही करून देतोय. पण लोकसभेमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की तुमच्या खासदारांना लोकसभेमध्ये सुद्धा बंजारा समाजाला एसटी मध्ये समाविष्ट करण्यासाठीची मागणी लावून धरलेली तुम्हाला बघायला मिळेल, हे आपल्याला आवर्जून होतं. शेवटी जे समाजाच्या हिताचं आहे, जे समाजाच्या महत्वाचं आहे, त्या गोष्टी करायला आपण कुठेही मागे पुढे बघायचं कारण नाही. शेवटी धनगर समाजाची हीच अवस्था होती की त्यांना धनगर आणि धनगड, ड र मध्ये फरक करून टाकलाय आणि महाराष्ट्रामध्ये धनगर समाज हा धनगड म्हणून त्याला बाजूला केले, धनगर नाही म्हणून त्याला बेकू ठेवले, त्याला सवलती एसटीच्या त्यालाही मिळाल्या नाहीत.
आता ST समाजातल्या बांधवाला एखाद्या वेळेस वाटू शकते की बाबा आमच्यावर अतिक्रमण होत आहे, ते लोकप्रतिनिधी आमच्या विरोधामध्ये या ठिकाणी <clears throat> राजकारण करतात. राजकारण नाहीये. त्या समाजाला एका भागात एक न्याय आणि एका भागात एक न्याय असेल तर त्यांना सरकारकडे नाही तर मग कोणाकडे न्याय मागायचा आहे? त्यामुळे ते मागणी मागतायत, सरकारकडे मागतायत. सरकारने त्याची दोन्ही गोष्टीची पडताळणी करून जे योग्य आहे त्या पद्धतीचा निर्णय सरकारने घ्यावा आणि विनोद आडेने स्वीकारलेलं हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी समाजातल्या प्रत्येक घटकानं जीवाचं रान करून ह्या पठ्ठ्याच्या पाठीशी उभं टाकलं पाहिजे. ही सगळ्याची जबाबदारी आहे. त्याच पद्धतीनं मी देखील या विभागाचा खासदार म्हणून मी काय उगा विरोध करायचा म्हणून नाही उभं टाकणार किंवा विरोधाला विरोध म्हणून नाही म्हणणार, पण जर हैदराबाद गॅजेटमध्ये तिकडल्या विभागातल्या समाज बांधवाला जर STच्या सवलती मिळत असतील तर आम्हाला का नाही? ही रास्त मागणी आहे आणि त्या मागणीला पाठिंबा देण्यासाठी मी या ठिकाणी आलोय. पुन्हा एकदा विनोद आडे या ठिकाणी मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मी माझ्या तर्फे तो आणि शासनाने तात्काळ याची दखल घ्यावी. असं होऊ नये, त्याचा आता सहावा दिवस आहे. शेवटी सरकार या मुलाचं किती दिवस अंत बघणार आहे? त्यामुळे आता जास्त वेळ बसणं ठीक नाहीये. सरकारनं लवकरात लवकर ह्याला काहीतरी लेखी स्वरूपात आश्वासन, काय त्याला कमिटमेंट करायचं सरकारने करावं आणि त्याच्या उपोषणाची सांगता करावी आणि समाजाला विश्वासात घेऊन काही निर्णय घेण्याची भूमिका घ्यावी, एवढंच सांगतो. पुन्हा एकदा सर्व समाज बांधवांचं, भगिनींचं मनपूर्वक स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय सेवालाल.
तुम्ही आता हा जो प्रश्न आहे या संदर्भात मुख्यमंत्र्यांना पत्र देखील देणार आहात?
दिलंय. बघा, बंजारा समाजाचा एक युवक विनोद आडे नावाचा, तो जिंतूर तालुक्यातल्या मालेगावचा रहिवासी आहे. समाजाला STमधून आरक्षण मिळावं या मुख्य मागणीसाठी तो गेल्या 6 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेला आहे. वास्तविक सरकारनं आणखी कुठलीही याच्यामध्ये दखल घेतलेली नाही. जसं मराठा समाजाला हैदराबाद गॅजेटमधून आरक्षण दिले, त्या स्वरूपाचं आरक्षण आम्हाला हैदराबाद गॅजेटमधूनच मिळावं अशी बंजारा समाजाची मागणी आहे. कारण बंजारा समाजाला हैदराबाद स्टेटमध्ये STमध्ये आरक्षण आहे आणि आपल्या इकडं OBCमध्ये आहे, VJNTमध्ये आहे. त्यामुळे ह्यामध्ये मोठा फरक आहे. तर त्यांची मागणी, मुख्य मागणी अशी आहे की बाबा आम्ही पूर्वी हैदराबादमध्ये होतो, निजामकालीन आपला मराठवाडा हा निजामकालीन राजवटीमध्ये आपण हैदराबादमध्ये होतो, पण त्या भागातल्या नागरिकांना ज्या सवलती मिळतात त्या सवलती आम्हाला सुद्धा मिळाव्या, अशा स्वरूपाची मुख्य मागणी घेऊन विनोद आडे या ठिकाणी समाजाचं आज एक नेतृत्व करतोय. निश्चितच त्याचं अभिनंदन करावं तेवढं कमी आहे आणि समाज बांधव सुद्धा सगळा एकवटलेला आहे. आणि गॅजेटप्रमाणे जर द्यायचं असेल, तिथं जर गॅजेटप्रमाणे जर तिथं तसा उल्लेख असेल तर समाजाला द्यायला कुठलीही अडचण असायचं सरकारला काही कारण नाही. फक्त सरकार काय भूमिका घेते हे महत्त्वाचं आहे. आता सनगर धनगर समाजाचा आरक्षणाचा आणखीन विषय हाताळीत नाही, कारण त्यांचं धनगर आणि धनगड अख्ख्या देशामध्ये धनगर समाज हा STमध्ये आहे, पण महाराष्ट्रामध्ये तो VJNTमध्येच आहे मला वाटतं की. हो. तर अशा स्वरूपाचं हे जे चालू आहे, तर ते जरा सरकार पळकाडूपणाचं धोरण स्वीकारतं का काय, असं कधी कधी वाटतं. पण आता बंजारा समाजाची मागणी आता ही रिसेंट आलेली आहे, त्यामुळे इथून भविष्यात पुढे काय काय त्यामध्ये प्रतिक्रिया येतील बघू. पण सरकारनं ह्याच्यामध्ये सामंजस्यानं लवकर त्या मुलाला या ठिकाणी उपोषणापासून उठवावं, त्याला काही लेखी आश्वासन देता येते, काय देता येते, ते समाजातल्या काही प्रमुख लोकांना बोलवून, त्याला बोलवून काहीतरी मार्ग लवकरात लवकर काढावा. कारण शेवटी एवढं गरमीचे दिवस आहेत आणि 6 दिवसापासून हा एक युवक आपल्या प्राणांची झुंज करतो समाजासाठी, ही त्याची कौतुकास्पद जरी असली तरी सरकारसाठी ही लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणून सरकारनं लवकर ह्याचं उपोषण संपुष्टात आणावं आणि त्यांच्या मागण्याकडे लक्ष द्यावं.
सरकारची उदासीनता म्हणता येईल.
अरे, पालकमंत्री तरी आलत्या का नाही जिल्ह्याचे? त्या बी नाही आल्या. तरी पालकमंत्री कमीत कमी मतदारसंघातल्या आपला समाज या ठिकाणी एकवटला आहे, आपल्याला समाजानं भरपूर मदत केली आहे, ते येऊन भेटायला तर काय हरकत आहे का? ठीक आहे, सरकार काय निर्णय घ्यायचे घेईल, तुम्ही ठरवा, परंतु एक लोकप्रतिनिधी या नात्याने या विभागाचं नेतृत्व करत असताना येऊन त्याला भेटून त्याच्या काय समस्या आहेत ते समजून घेणं ही त्यांची नैतिक जबाबदारी आहे, ते त्यांनी घ्यावी असं मला वाटतंय. म्हणून मी या ठिकाणी एवढंच म्हणेन की समाज बांधव ज्या मागणीसाठी या ठिकाणी बसलेत, त्यांचा जर हैदराबाद गॅजेटमध्ये तशा स्वरूपाचा उल्लेख असेल आणि सरकारने त्यांच्या मागणीची पूर्तता करावी. मी हा विषय लोकसभेत सुद्धा मागून धरणार आहे. येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये या परभणी जिल्ह्याचा खासदार म्हणून मी लोकसभेमध्ये ही भूमिका मांडणार. चलो.
अरे, हे शिस्त नाही.
ये देखो, आम्हाला तमने ना विनोद भाई बोल रहे हैं, सामने सीधा करो। विनोद भाई बोले थे, तम जागे शांत बैठो। ए भैया, ये सामने।
हेलो। बेटा, तमार पदरे मार छोरा नाक दिनी छू, तमार ये सारू। ओना आजा बा डाक मत लागे दो, शांतपणेती बेसो, वो तमने के सोई हाई छोड़ेरो छे, तमार निर्णय किए जाना। हाँ, आप जे से शांत बेसो। हाँ, तमार सोई वो काहीच करावे छे।
पडणार आहे. आणि तुम्ही केवळ मराठ्याला आरक्षण दिलेलं आहे, पण एवढ्या लोकांना अंगावर तुम्ही नतमस्तक जर झाले असते तर खऱ्या अर्थाने तुम्ही सामाजिक न्याय देता समज असतो.
तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा नमन करतो मी, त्या महान व्यक्तीला कोटी कोटी नमन. आम्ही याचा विचार करू, अन्यथा हे आंदोलन असंच चालू राहील.
नमस्कार, मी शैलेश लाहोटी, SDM Selu, माननीय जिल्हाधिकारी परभणी यांच्या वतीनं येथे उपस्थित आहे. सन्माननीय विनोदजी आडे यांचं मागील 6 दिवसापासून उपोषण चालू आहे, त्याची दखल प्रशासनाने घेतलेली आहे. आज मी त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं उपोषण मागं घ्यावं, प्रशासनाला सहकार्य करावं आणि त्यांच्या निवेदनाची प्रत आपण शासनाला पाठवलेली आहे आणि शासन स्तरावर देखील कार्यवाही चालू आहे. तरी माझी त्यांना आणि समाज बांधवांना विनंती आहे की आपण उपोषण मागं घ्यावं. कालच याबाबत मंत्री महोदय देखील त्यांची चर्चा वरिष्ठ पातळीवर झालेली आहे. जिल्हाधिकारी परभणी सरांनी देखील आपल्या तीव्र भावना या शासनाला कळवलेल्या आहेत. त्यामुळे आपण माझी प्रशासनाकडनं आपल्यास नम्र विनंती आहे की आपण हे चालू असलेलं उपोषण मागे घ्यावं, प्रशासनाला सहकार्य करावं. जय हिंद. आपण निवेदनाची प्रत, ज्या आपल्या तीव्र भावना होत्या त्या आपण वरती पाठवलेल्या आहेत जशाला तसं. आणि सन्माननीय जिल्हाधिकारी परभणी सरांनी देखील वरिष्ठ पातळीवर, शासन पातळीवर आपल्या तीव्र भावना आणि आपली मागणी कळवलेली आहे. आणि जे आपण म्हणतात की सन्माननीय मुख्यमंत्री महोदय, ते आपण वरती प्रयत्न करू आणि आपले येस, येस, पाठवून देऊ. चालेल, thank you.
Sir, 6 दिवस.
एक मिनिट, स्थिती.
संजय भाऊ.
सांभळो, मग काय?
संजय भाऊ, संजय भाऊ, माईक हातात घ्या.
सांभळा, ए, बेटा, बेटा, सांभळा, मग काय करत नको, मग काय करत नको, सांभळा रे, सांभळा रे. अरे तम केर तरी सांभळा तो कोनी रे, तमने ना को, हमेन काय छेनी काय? सांभळो, एक मिनिट सांभळो, एक सांभळो, सांभळो, सांभळो.
भाऊ, एक मिनिट, संदेश भाऊ। ई देखो, जिंतूर तालुका लारे छोदनेती जे
विषय असो छ की आपण जे मागणी छ, समजन लो, म काई करू जरा। आपण मागणी आजेर आज छडायना कलेक्टरेन बी अधिकार छेनी। आजेर आज छुटे आज काई मागणी, तमने अतरा तो समजच नी। कलेक्टरेन बी पावर छेनी, उपजिल्हा अधिकारीन बी पावर छेनी। मना को 6 दन हेगे छ, ओर तब्येत नाजूक छ। आणि ओन आपणेन रखाडेर छ की जायदेर छ, वो गरजेर छ छेनी आपणे सारू। आजेर घडीना विषय फक्त अतरा छ, समजन लो जरा वातेना, विषय अतरा छ की आज प्रशासन दखल लिदो छ, जिल्हा अधिकारी वडीती उपजिल्हा अधिकारी आता मेलो छ आणि एक लेखी पत्र आपणेन देरे छ की बा तमारी जे काही मागणी छ, ई मागणी शासन दरबारी हम देरे छा, मेलरे छा। आणि ओनूर वडीती येनूर हाते फक्त अतराच।
हाई पेलो टप्पा छ। तो छोड दूचू।
सेवालाल महाराज की।